मुंबई, ठाणे आणि पुण्यामध्ये स्वबळावर लढण्यावर भाजपची चाचपणी सुरू झालेली आहे. Amit Shah कडून मनपा निवडणुकीमध्ये स्वबळाचे संकेत देण्यात आलेले आहेत. विश्वसनीय सूत्रांकडून झी 24 तासला ही माहिती मिळालेली आहे. शहांकडून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि या आढावा बैठकीमध्ये भाजपकडून स्वबळाची चाचपणी केली जाते अशी माहिती समोर आलेली आहे. तर Amit Shah कडून मनपा निवडणुकीमध्ये स्वबळाचे संकेत देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मुंबई, ठाणे आणि पुण्यामध्ये भाजप स्वबळावर लढू शकते. आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्यासोबत आहेत. ओम, मुंबई, ठाणे, पुण्यामध्ये भाजप स्वबळावर लढू शकते, Amit Shah आंनी स्वतः असे संकेत दिले.
अगदी बरोबर आहे. खरं तर विधानसभेतल्या विजयानंतर भाजपचा आत्मविश्वास जो आहे तो वाढला आहे. या दृष्टिकोनातून मुंबई, ठाणे, पुणे या महत्वाच्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढू शकते किंवा त्या संदर्भात चाचपणी केल्याच्या संदर्भातली माहिती आता विश्वसनीय सूत्रांकडून समोर आली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला devendra fadnavis असतील किंवा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील किंवा कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, हे सातत्यानं त्यांची देखील अशी विधानं आहेत की मुंबई बाबत अद्याप कुठलाही निर्णय झालेला नाहीये. मुंबईमध्ये आम्ही Mahayuti म्हणूनच लढू, इतर ठिकाणी जर काही अपवादात्मक परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही वेगळे लढण्याचा विचार करू. त्यामुळे भाजपच्या गोटात नेमकं काय चाललंय हे देखील अद्याप स्पष्ट होत नाहीये. Amit Shah च्या दौऱ्यानंतर निश्चितच अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत ते समोर येतात. त्यामुळे राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा आढावा Amit Shah आंनी घेतला आणि त्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भात काही महत्वाच्या सूचना व निर्देश पदाधिकाऱ्यांना दिल्याचं देखील या सगळ्या गोष्टीतून स्पष्ट होत आहे.
नक्कीच ओम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.